तुळसा ग बाई तुम्ही उभ्या का रानात, तुळसा ग बाई तुम्ही उभ्या का रानात. देवान बांधिले वृंदावन पंढरीत, देवान बांधिले वृंदावन पंढरीत. तुळसा ग बाई तुम्ही नका धरू राग, तुळसा ग बाई तुम्ही नका धरू राग. जागा तुमची मंदिरापुढं देव तुमच्या माग, जागा तुमची मंदिरापुढं देव तुमच्या माग. तुळसा ग बाई तुम्ही उभ्या का रानात, तुळसा ग बाई तुम्ही उभ्या का रानात. देवान बांधिले वृंदावन पंढरीत, देवान बांधिले वृंदावन पंढरीत. तुळसा ग बाई तुम्ही नका धरू हट्ट, तुळसा ग बाई तुम्ही नका धरू हट्ट. हात जोडून देव येती घेण्या तुमची भेट, हात जोडून देव येती घेण्या तुमची भेट. तुळसा ग बाई तुम्ही उभ्या का रानात, तुळसा ग बाई तुम्ही उभ्या का रानात. देवान बांधिले वृंदावन पंढरीत, देवान बांधिले वृंदावन पंढरीत. तुळसा ग बाई तुम्ही नका हो रुसू, तुळसा ग बाई तुम्ही नका हो रुसू. तुमच्या गार सावलीला देव गेले झोपून, तुमच्या गार सावलीला देव गेले झोपून. तुळसा ग बाई तुम्ही उभ्या का रानात, तुळसा ग बाई तुम्ही उभ्या का रानात. देवान बांधिले वृंदावन पंढरीत, देवान बांधिले वृंदावन पंढरीत. तुळसा ग बाई तुमचा रुसवा क्षणाचा, तुळसा ग बाई तुमचा रुसवा क्षणाचा. थंड पाण्याचा शिरवा गारवा सुटला श्रावणाचा, थंड पाण्याचा शिरवा गारवा सुटला श्रावणाचा. तुळसा ग बाई तुम्ही उभ्या का रानात, तुळसा ग बाई तुम्ही उभ्या का रानात. देवान बांधिले वृंदावन पंढरीत, देवान बांधिले वृंदावन पंढरीत.